हाय हॅलो नमस्कार भाऊ बहिणींनो, कसे आहेत? मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर आज आपण मस्तपैकी चणचणीत आणि झणझणीत रेसिपी बघणार आहे. तर कमी साहित्यात आपण कशी pavbhaji बनवू शकतो ती नक्की बघा, आपण कमी साहित्यात कशी बनवली ती.
तर आपण 2-3 चमचे तेल कढईत टाकलेलं होतं आणि त्यात कांदा बारीक चॉप करून परतायला टाकलेला तेलात आणि आपण सोबत टॅमॅटो पण कापून घेतलेलं आणि अद्रक, मिरची, लसूण अशी काढून वाटणाची पेस्ट बनवून घेतली आणि आपण कांदा पण आपल्याला लालसर परतायला सुरुवात झालेला होता. तर आपण झटकीपट बनवण्याचा प्रयत्न चालला होता, कारण की पाहुणे आले होते अचानक आणि पाहुण्यांनी फरमाईश केली की मग आम्हाला आज तुमच्या हातची pavbhaji खायची आहे. तर म्हटलं मग आता आपल्याच घरात जे सामान असेल त्यातच आपण बनवूया मस्तपैकी pavbhaji. तर आपण आता आपला कांदा आहे ना लाल व्हायला सुरुवात झालेली आहे, अजून थोडासा परतून घेऊया, लाल करूया. तर आपला कांदा मस्तपैकी आता लाल परतून झालेला आहे. आता आपण त्यात वाटण टाकून घेऊया. तर आपण हे वाटण बनवून घेतलेलं होतं, आता ते मस्तपैकी आपण कांदा आपला परतून झालेला आहे त्यात टाकून घेऊया आणि छानपैकी आता याला परतून घेऊया, कारण की लसणाचा आणि अद्रकचा वास निघून जातो चांगल्या प्रकारे परतल्याने आणि छान तेल पण सुटतं भाजीला. तर आपण आता मस्तपैकी परतून घेऊया आणि कमी साहित्यात आता आपण कशी भाजी बनवू शकतो हे पण बघूया. तर आपण सोबत जे मसाले घेतले होते, हळद पावडर, आपला कोथिंबीर मसाला, घरगुती तिखट, गरम मसाला आणि गरम मसाला, धना पावडर, मीठ आणि हळद. तर आपण एवढे मसाले घेतले होते, आपल्याकडं pavbhaji मसाला नव्हता, मग त्यामुळं मग आपण तोच घेतला. आणि जे आपण टमॅटो बारीक चॉप केलेले होते ते आपण मिक्सरला ग्राइंड करून घेतली, म्हणजे आपली झटकीपट अशी pavbhaji होईल. तर आपण मस्तपैकी आपला अद्रक, मिरची, लसूण परतलेलं आहे, तर आपण त्यात जे टमॅटो बारीक केले होते ते टाकून घेऊया. तर आपण वाटण छानपैकी टाकून घेतले आणि आता याला मस्तपैकी परतून घेऊया. असं केल्याने आपला वेळ पण वाचतो मस्त, कारण की आपण फटाफट बनवू शकतो, कारण की टमॅटो चॉप करून ते परतायला वेळ लागतो. मग जे आपण जे मसाले काढले होते ते आपण मस्तपैकी टाकून घेतले त्यात आणि ते मसाले पण परतून घ्यायचे याच्यासोबत. तुम्ही कधी कोथिंबीर मसाला वापरून बघा, भाजी ना खूप छान लागते. तर त्यात आपलं खोबरा, कांदा वगैरे सगळं दळलेलं असतं. तर घरात नव्हता तर मी मुलांना बाहेरून दुकानातूनच विकत आणायला सांगितलं आणि आपण तोच वापरला. पण भाजी अशी छान झालती ना, मसाला टाकल्यावरती सुगंधच आला होता पावभाजीला आपल्या. तर मग आपलं जी आपण बटाटा, वाटाणा आणि फ्लावर जे शिजवून घेतलं होतं कुकरला, त्याला आता आपल्या मॅशरने तुम्ही बारीक करू शकतात, पण मॅशर नव्हतं माझ्याकडं, तर मग मी तांब्याच्या साहित्यानेच बारीक करायला सुरुवात केली.
तर तांब्यात असे दाबून घ्यायची, म्हणजे लई बारीक पण नाही करायची, थोडी दाताखाली आल्यावरती मस्त लागते. आणि आपलं वाटण पण बघा कसं मस्त परतत आले. तर आता छानपैकी परतून झालेले. तर आता याच्यात आपण जे बारीक केलेल्या भाज्या आहेत आपल्या त्या टाकून घेऊया मस्त. तर आपण भाज्या वगैरे मस्त परतून घ्या, आता परतून घेऊया, मिक्स करून घेऊया. आणि पाणी तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार टाका. तर मी कसं भाजीचंच पाणी जेवढं होतं तेवढंच वापरलं. तर मस्तपैकी आता मिक्स करूया. बघा छानपैकी असं एकजीव करून घ्यायचं. आणि या लेवलला गॅस आहे ना फास्ट नाही करायचा, स्लो गॅसवर परतायची, कारण की स्लो गॅसवरती जेव्हा तुम्ही परतशाल तेव्हा भाजीच्या आतमध्ये मसाले जातात आणि मग त्याने आणखीन टेस्ट येते. तर मस्तपैकी आपण जे वाटणाचं पाणी टाकलं तेवढंच वापरलेलं पाणी. तर आदितीसोबत उशीर व्हायला लागला, मग आदितीने तवा गरम करायला ठेवला. बोलली मम्मी मी पाव भाजून देते तुला आज मी. तर मग तिने मस्तपैकी पाव भाजायला सुरुवात केली. म्हणे तुझी वेळ पण वाचेल आणि पाहुण्यांना पण निघायला लेट झालेलं होतं. तर मस्तपैकी आधी तिने पाव भाजायला सुरुवात केली, पण तिने काय केलं, पावमध्ये कटच नाही केले. तिनं डायरेक्ट तेल टाकून तव्यावरती गरम करायला सुरुवात केली, कारण की बटर वापरलं होतं, पण पाहुणे बोलले आम्हाला बटर नाही खायचं, आम्हाला आवडत नाही, त्यामुळे मग तुम्ही तेलाचाच वापर करा. तर आम्ही तेलच टाकलं मग. आणि आधी तिने इतके कुरकुरीत पाव भाजले होते ना, स्लो गॅस करून तवा तापून घेतला आणि स्लो गॅस केला आणि त्याच्यावरती दाबू दाबू पाव शेकवले तिने. ते इतके छान लागायचे ना खायला. तर आपली पावभाजी बघा खाण्यासाठी रेडी झालेली. तर तुम्हाला याच्यापेक्षा घट्ट पाहिजे असली तरी तुम्ही ठेवू शकतात, पण आम्हाला घट्ट नव्हती पाहिजे एवढी, मग त्यामुळं मग आपण अशी मीडियम साईजची बनवलेली. तर आपली पावभाजी खाण्यासाठी रेडी झालेली आणि तर्री बघा किती छान आलेली. तर आपण आता आपल्याकडं कांदा टाकला आपण आणि भाजीवरती पण थोडासा कांदा टाकून घ्यायचा. तर बघा भाजी किती छान दिसते. आणि आता आपले जे गरम केलेले पाव आहेत ते पण टाकून घेऊया. आपली भाजी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. या मग कोणाकोणाला खाऊशी वाटली या खायला मस्तपैकी.
तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. खात राहा, मस्त राहा आणि स्वस्त राहा.